नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? आज आहे गणपतीचा तिसरा दिवस. तर चला, तुम्ही दर्शन घेतलं नसेल तर आमच्या बाप्पाचं दर्शन घ्या बरं.
मूर्ती पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी चंद्रमाळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्नपती कपडा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाचा हे शरणा, संकल्पी पावावे देवारी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, दिसे कंठ काळा त्रैलोकी ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दुनिया जळ निर्मळ वाहे दुर्दुरा. जय देव जय जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू सुरकर्पूर गौरा. जय देव जय. कर्पूर गौरा गौरा नैनी विचारा, अर्धांगी पार्वती सुमनांचा माळा, विभूतीचे उधळण शंकर ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू सुरकर्पूर गौरा. जय देव. देवी दैत्य सागर मंथन केले, त्या माडी अवचित हलाहल उठिले, तेव्हा असुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, पार्वती.
आता इथं आमची सकाळची आरती झालेली आहे. आता सकाळची इथं मला वाटतं 10 वाजलेले आहेत, कारण सकाळची आरती थोडीशी लवकर घेतलेली, यांना कामाला जायचं होतं त्याच्यामुळे. आणि मी आज इथं प्रसादामध्ये बनवलेला होता मुगाच्या डाळीचा शिरा. तर मी काही शूट वगैरे घेतलेलं नाही, कारण अजिबातच वेळ मिळत नाही शूट वगैरे घ्यायला. घरात पाहुणे वगैरे येत आहेत, त्याच्यामुळे काहीच कळत नाही की शूट कसं घ्यायचं वगैरे, त्याच्यामुळे ते शूट घेणं काही शक्य होत नाही आहे. आणि असं झालं की अचानकच ठरलं की पावभाजी बनवायची इथं मुलांसाठी, कारण इथं सोसायटीची मुलं वगैरे येतात घरातनं, त्याच्यामुळे अचानक ठरलं की पावभाजी बनवायचं. आणि बाहेर पाऊस पण पडत होता, तरीसुद्धा मग थोडासा पाऊस कमी झाला. आता पाऊस थोडासा कमी झाला ना की मी खाली जाऊन सर्व भाज्या घेऊन आले. आता ते पण काही मी शूट वगैरे घेतलेलं नाही आहे. इथं माझ्या भाज्या पण शिजवून झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. भाज्यांमध्ये तुम्हाला तर माहितीच आहे, वाटाणे, फ्लावर, बटाटे हे सगळं कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी 2 बीटरूट पण टाकलेले होते. हे सगळं व्यवस्थित असं शिजवून घेतलं. कांदा बारीक कट करून घेतला आहे, टोमॅटो बारीक कट केला आहे आणि सिमला मिरची बारीक कट करून घेतली आहे. आणि इथं आता कांदा, टोमॅटो आणि सिमला मिरची हे सगळं व्यवस्थित भाजून घेतलं. त्याच्यानंतर इथं मसाले टाकून घेतलेत आणि मी पुरणाची जी चाळणी आहे ना त्याच्यामधून सर्व भाज्या आहेत ना त्या अशा पुरण कसं आपण करतो त्या पद्धतीने करून घेतल्या, म्हणजे काय ते पूर्ण एकसारखी पावभाजी एकदम म्हणजे मिक्स होऊन जाते, जास्त असे कडक कडक किंवा जाड जाड असं राहत नाही.
तर त्यासाठी मी इथं तेच पुरणाच्या चाळणीचा मी इथं वापर केला आणि ते पूर्ण घासून काढले आणि वरती जो चोथा राहिला होता भाज्यांचा तो काढून टाकला. म्हणजे पावभाजी खरंच व्यवस्थित अशी झाली होती. आता इथं बघू शकता मसाले सगळे व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत मी. आता त्याच्यामध्ये मी पावभाजी जी स्मॅश करून घेतलेली आहे ती टाकून घ्यायची. म्हणजे काय होईल, आपली व्यवस्थित अशी भाजी सगळी मिक्स करून घ्यायची आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यात बटर पण टाकू शकता. मी तुपाचा वापर केला होता थोडासा आणि थोडंसं बटर टाकायला मी विसरली होती. मग नंतर मी शेवटी पावाला मी तूप लावून दिलं. पण भाजी म्हणाल ना तर चवीला अप्रतिम झाली होती आणि सर्वांना आवडली. सगळ्यात महत्त्वाचं मुलांना आवडलं ना ती गोष्ट जास्त मला म्हणजे आवडली की बाबा मुलांनी आवडीने खाल्लं, बाकी काहीच नव्हतं. कारण त्या मुलांसाठी म्हणूनच मी हे सगळा प्रकार केला होता. ते चोथा बघा तेवढा चाळणीमध्ये राहिलेला आहे. बाकीची जेवढी सगळी भाजी होती ना ती सगळी मी इथं टाकून घेतली. आता त्याच्यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे जे भांडं विसळून घेईन आणि ते पाणी त्याच्यात ओतून घ्यायचं आहे. म्हणजे थोडीशी म्हणजे जास्त थिक पण राहणार नाही आणि पातळ पण राहणार नाही, एकदम व्यवस्थित अशी भाजी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होईल. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे. आता झालं काय, ही भाजी अशी शिजत होती ना, अंगावर जास्त उडायला लागलेली. नंतर मी शेवटी त्याच्यावर झाकण ठेवलं, कारण भीती वाटते अंगावर उडल्यावर जोरात असे ते चटके कसे येतात बाहेर असं तर येत होतं. मग पटकन मी झाकण ठेवलं आणि झाकण ठेवून वाफ काढली आणि नंतर मग आरती वगैरे करून घेतली. कारण सकाळचा जो नैवेद्य होता ना तो मुगाच्या डाळीचा शिरा फक्त एवढाच दाखवला होता आणि नंतर काय मी स्वयंपाक वगैरे पूर्ण बनवला नव्हता. मग मी फक्त पावभाजी बनवली होती. आता हे चटके बघा मी म्हटलं तसं उडायला लागले म्हणून मी झाकण ठेवलं. आता इथं पाव मी हे करून घेतलेत, आपले 2 तुकडे करून घेतलेत पावाचे आणि दोन्ही बाजूने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजी पण तयार झाली. आता इथं पाव पण गरम झालेले आहेत. थोडासा तुम्हाला पसारा दिसतोय पण इग्नोर करा, कारण घरामध्ये दुसरं कोणीच नाही मला मदत करायला, त्याच्यामुळे थोडासा पसारा झालेला आहे. आणि आता हे सगळं झाल्याच्या नंतर मग मुलांना मी दिलं. एका साईडला कांदा पण कट करून घेतला. मी ते डीमार्टमधून आहे ना तो चॉपर आणलेला आहे, त्याच्यामुळे माझं खरंच काम खूप हलकं झालं. नाहीतर काय होतं, जेव्हा पण मी कांदे वगैरे कापते ना तेव्हा माझ्या बोटांना नेहमी लागतं, माहीत नाही असं का होतं, पण मला लागतोच चाकू हाताला. त्याच्यामुळे मला ते खरंच खूप बरं झालं की मी चॉपर आणलेला आहे. अगोदर पण मी चॉपर वापरले, पण ते लोकल बाजारातून घेतलेले होते आणि ते काही टिकले नव्हते, खरं सांगते. आता हा जो मी डीमार्टमधून आणलेला आहे आणि त्याची क्वालिटी खरंच चांगली आहे. आता बघूया किती दिवस टिकतोय, पण मी ती त्या दिवशी घेऊन आली, त्याच्यामुळं काय झालं, माझं काम खूप हलकं झालं. भाज्या पटकन कट करता आल्या मला, नाहीतर चाकूनी म्हटलं असताना तर खूप वेळ लागला असता, कारण पावभाजीसाठी भाज्या ज्या असतात ना त्या बारीक कट कराव्या लागतात आणि बारीक कट करायला घेतलं की माझ्या बोटांना चाकू लागतो, त्याच्यामुळे मी जास्त कट करायच्या भानगडीत पडत नाही, खरं सांगायचं झालं तर. इथं पाव वगैरे मी आणलेले होते, पण ते झालं काय, पाव पण कमी पडले. नंतर शेवटी 4 वाजता मुलांना पुन्हा एकदा भूक लागली, मग केतकी जाऊन घेऊन आली पाव, कारण ती ट्युशनवरून आली होती. मग तिलाच म्हटलं तू घेऊन ये.
तोपर्यंत मी दारामध्ये रांगोळी वगैरे काढून घेतली, कारण वेळ खूप कमी पडतोय आणि घरातली कामं संपत नाही आहेत असं होतंय माझ्या बाबतीत. आता कोणाकोणाच्या बाबतीत असं होतंय, घरामध्ये गणपती असले की कसं पाहुणे वगैरे कोणीही येतं पटकन, त्याच्यामुळे आपण म्हणजे घरामध्ये व्यवस्थित पण पसारा वगैरे सगळा आवरावा लागतोय. आणि मुलं काय करतात, पसारा करतात, त्याच्यामुळे ते सारखं सारखं आवरत बसावं लागतं. आता मला इथं दुपारी काहीतरी 1:30 वाजल्या होत्या, कारण इथं बाजूच्या घरामध्ये पण आरती होती, तिथं मी जाऊन आले, आरती करून आली. आणि नंतर मग इथं मुलांना पण जेवण वाढलं, आणि याच्या अगोदर आमची आरती झाली होती. ते तर मी तुम्हाला सकाळी सांगितलंच की सकाळी मुगाचा शिरा बनवला होता. मग इथं मुलांनी आवडीने खाल्ला आणि जरा वेळ मी झोपली, कारण मला खूप जास्त दमायला झालं होतं. 4 वाजता मुलांना पुन्हा एकदा भूक लागली आणि मला संध्याकाळी मग पूर्ण जेवण बनवायचं होतं नैवेद्यासाठी, कारण आज सकाळी मला पूर्ण नैवेद्य नव्हता दाखवला देवाला. त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे, आता सकाळी नाही दाखवलं तर मग संध्याकाळी आरतीच्या अगोदर पूर्ण नैवेद्य बनवायचा. मग मी संध्याकाळी पूर्ण डाळ भात भाजी चपाती आळूची वडी आणि बाजूच्या ताईंनी मोदक ठेवले होते, मग ते सुद्धा होते. आणि मी काहीतरी गोड पण बनवलं होतं. असं असं सगळं होतं. कारण आता काय होतं, सगळ्या व्हिडिओमध्ये पूर्ण लक्षात ठेवायला लागतं की मी कधी काय बनवलं होतं, असं झालं. एवढं सगळं पूर्ण जेवण मग मी संध्याकाळी बनवलं. आणि मग सासू सासरे पण येणार होते गावावरून, मग आम्ही आरती वगैरे केली संध्याकाळी. आणि त्याच्यानंतर मग ते 10 वाजता वगैरे आले, तोपर्यंत मग आम्ही जेवलो होतो, कारण उशीर झाला होता. आणि मग दिवसभर काम करून मग कंटाळा येतो, त्याच्यामुळे मग पटकन आपलं आवरून घेतलं. झोपायला तसंही लेटच होतं, कारण सर्व भांडी वगैरे आवरून झोपायला वेळच लागतोय खरं तर. इथं बघा बाजूच्या ताई आल्या होत्या, मग तिथं त्यांच्याशी बोलते मी. आणि इथं ही मुलं जेवतात. मग संध्याकाळीच डायरेक्ट शूट घेतलं. संध्याकाळच्या जेवणामध्ये बघा डाळ भात पापड लोणचं भाजी असं सगळं जेवण होतं. वांग्याची भाजी बनवलेली मी. तर मोदकाचा नैवेद्य आहे आणि आपला हा बाप्पा. आणि ही बघा ही काढलेली होती मी रांगोळी. तर कशी वाटली रांगोळी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा.